नमस्कार, DESHONNATI NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आता पाहूया महाराष्ट्रभरातील घडामोडी. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा या मागणीसाठी भाजपाच्या वतीनं काल दिल्लीत निदर्शनं करण्यात आली. तर भाजपा नेत्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. पोलिसांनी अटक केल्यामध्ये दिल्ली भाजपाचे अध्यक्ष वीरेंद्र सचदेव यांचाही समावेश आहे. दरम्यान दिल्ली दारू घोटाळा प्रकरणी अटक करण्यात आलेले केजरीवाल सध्या ईडीच्या ताब्यात आहेत. ते ईडीच्या कोठडीतूनच कामकाज पाहत आहेत.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त DESHONNATI NEWSवर.